वांग्याचं झाड लय मोठं झालंय, पण याला अजून वांगे नाही. कळ्या लागल्या बा. काय कळ्या लागल्या काय ग?
काय करू राहील तिकडं?
वांगे पाहत होतो.
अहो इकडे या ना.
काय झालं आता?
हवेने झाडाची फांदी खाली पडली, तेवढी ओढून तिकडे नेऊन टाका ना. चला मला मदत करा.
हाय, कधी पडली फांटी?
ती दुपारा पडेल अहो.
हा का? आता कशी काय वाढायची आता ही? हा, या दोऱ्यामध्ये बांधून ठेवलंय तो.
बाई एकटीला नाही ओढवत.
थांब, वड वड.
अहो नाही अटकली.
काय ग,
माऊली कुठे?
माऊली कुठे गेलाय?
माऊली झोपला अगं आताच.
अभ्यास केला त्याने?
अभ्यास नाही ना केला, त्याला झोप आली. गावातून आलो आणि लगेच झोपला.
ए सानू इकडे, ही फांटी थोडी ओढू लाग ग बाई.
हा तिला वडवलं.
वड.
अहो ते दुसरं झाड मोडेल ना.
कोण हाका मारतय ग?
काय माहिती? काय ग, कोण आहे ग? हा
कोण आहे?
कोण आहे ग? परी
काय ग परे?
नांदी कष्ट करू कष्ट निकलू लागली.
काय? कोण राणी दिदी?
हा,
कुठे आहे ती?
कुठे आहे ती?
ती मागच्या दाराला आहे.
मागच्या दाराला आहे.
चला बरं,
इकडे बरं, इकडे इकडे मागच्या दाराला.
मी मधून येते ना, तुम्ही जा तिकडून, मी मधून पाहते ना.
बर बर. कशी तरी करू राहिली म्हणजे तिला झालं तरी काय? कुठे? होय, ती अशी काय बसली?
काय झालं ग राणी?
रडती का काय
काय माहिती ए राणी,
राणे?
रांदिदी.
काय झालं ग? काय राणी बघ, हिला काय झालं असं?
हे मावशे, तू मला मटण दे, नाही तर तुला मी मारून टाकीन.
अय
बाई हिला काय झालंय?
अय राणे, आज काय करू राहिली तू येड्यावानी?
ये. मला मटण खायचंय.
ही तर कधी मटण खात नाही, हिला काय झालं अचानक?
अय राणे, तू कधी मटण खात नाही, तू आज अचानक आज काय म्हणून राहिली तू?
मला खायचंय हे.
ए राणी, तुला झालंय काय? ती बाई
तुला मारून टाकीन.
होय बाबू, माग वय तू. नेमकी झालं काय हिला? दिदे तू वय इकडं, इकडं वय.
अहो आम्ही ना पाणी आलो नाही आज ना, त्याच्यामुळं नदीवर धुणं धुवायला गेलो. ती म्हणत चाल मी आपण दोघी जणी जाऊ नदीवर. मी कपडे धुत होती, समशानात जाऊन बसली होती.
हा का?
तिला नवी म्हणले तिकडे मैत जळत होतो, हे पण कुशाल तिकडे जाऊन बसली.
हा. अरे बापरे, हिला काहीतरी बाधाच झाली बहुतेक.
तिला काय लाग वारली का काय काय माहिती बाई.
मग काहीतरी भूत बाधा झाली तिला. होय होय पोरी, होय.
होय, जवळ येऊ नका, मी
अयो बाबू,
आता काय करायचं?
तुम्हाला मारून टाकीन.
होय मारून टाकीन म्हणते तिथं.
मटण कधीच खात नाही, पुरा अंडे सुद्धा खात नाही, व्हेजिटेरियन आहे.
हा तेच ना.
हिला कसं काय आता मटण मागू राहिली ते बाबा.
अय पोरी, अय
माझ्या जवळ येऊ नका.
हं.
राणी नाही येती.
मग कोण आहे?
तिच्या अंगात भूत शिरली.
मग आता काय करायचं?
प्रेत आत्मा दिसतो बायकोला.
एक काम कर, देवाचा अंगार आण बरं पटक्यान. होय, देवाचा अंगार आण. आईला काय करावं आता? अय पोरी उठ, अय उठ.
हे तू जवळ येऊ नको, तुला मी मारून टाकील.
हो बाबू, यो बाबू, मारून टाकीन मला बी. होय पोरी, तू इकडंच थांब बर का. हा इकडंच थांब तू, इकडंच थांब, इकडंच थांब तू. हे फुक.
ओम नम शिवाय.
होय, ती बेशुद्ध पडली वाटतं.
राणीला काय झालं? राणी, राणी उठ.
ए राणी, ए उठ ना ग.
ए, राणीला काय झालं? राणी उठ, राणी उठ, राणी उठ. राणी काय झालं तुला?
ए
बाई, काय ग राणी, काय झालं तुला?
अगं मला काहीतरी झालं, असं काहीतरी दिसलं.
चक्कर आली का तुला?
हम्म.
तुला काहीच नाही आलं.
तू ना पहिले देवाजवळ बसव तिला. उठ.
चल
भूत घुसलं होतं.
तिला आहे ना किती वेळा सांगितलंय तुला, तिला ती जर 2-4 दिवसासाठी पाहुणी म्हणून आली तर तिला कशाला संग न्यायचं?
अहो मी कधीच जात नाही नदीवर, पण तिला लय आवड, चाल मावशी चाल मावशी. मग तिच्यामुळं गेले नाही तर मला नदीवर कधी आवडत आहे. हिला लय आनंद आहे, बसली तिला जाऊ. चल.